नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण पुणे शहरातील पी एम सी परिसर या ठिकाणी आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, एक काका आहेत, अपंग आहेत. त्यांना विचारल्यानंतर शंभर टक्के अपंग आहेत ते असे सांगितलं. अ, त्यांच्याकडे एक सायकल आहे आणि याच सायकलवरती त्यांनी आपला संसार जो आहे तो मांडलेला आहे आणि याच्यावरतीच त्यांची कमाई आहे. या सायकलवरती जर पाहिलं गेलं तर ब हे आहेत, इयरबड, इयरफोन आहेत आणि तिकडे जर बघितलं गेलं तर आहे ना, तिकडं ती महिला खातेत बघा, गरोदर असल्यानंतर आहे ना ती महिला माती खातेत बघा, त्या ती माती या ठिकाणी भेटते. आणि अजून जे अ, बडेशोप वगैरे. काय नाव?
हनुमंतराव जाधव, फलटण.
कुठला आहे? फलटणचं. काय कशाचा गाडा आहे काय?
तीन चाकाची सायकल आहे.
हा,
तीन चाकाची गाडी आहे.
तीन चाकाची सायकल आहे. काय काय विकताय काय?
हेडफोन, ही खायच्या पुड्या, माती,
हा, हम्म. माती कशाची माती?
ही काय खायची ही?
खाते का ती माती?
हा,
पण किती वर्ष वर्षापासून करताय?
सत्तेचाळीस. आई वडील नाही म्हटल्यानंतर करणं भागच आहे ना मला.
कोण कोण आहेत आता सध्या?
काय भाव काय सांभाळत नाही.
हा,
एका भावाचा मर्डर झाला,
बर.
ते आता मलाच करायला लागतंय ना सगळं.
सगळं कोण कोण असतं घरी आता? का तुम्ही एकटाच?
घरी काय भाव भावजय, भावाचे पोरं, आणि त्या ब मर्डर झालेल्या भावाच्या पोरा पोरींला त्याला चार पोरे, पोरगा नाही आहे.
तुम्ही एकटाच असताय? हा, बर.
बघायला लागते.
ती पोरे आता तुम्ही सांभाळता काय?
हा,
काय शिक्षण त्यांचं चालू आहे?
चालू शिक्षण आहे ना त्यांचं, चारही पोरींचं शिक्षण चालू आहे.
होय. आणि तुम्ही तर एवढं सायकल आहे, एवढ्यावरनं कसं बघताय सगळं?
हा हा,
का बघताय का बघताय याच्या एवढ्यावर?
मग बागवाय तसंच एवढ्या तर काय ना आता काय तसं.
काय काय विकताय तुम्ही इथं?
हे काय हेडफोन,
काही करताना काय अडचण येते ते काय?
अडचण तर काय यांना धंदा कधी होतो कधी नाही होत.
हा, काय कितीचा धंदा होतोय एका दिवसाला?
एका दिवसाला का तीनशे चारशे साडेचारशे. आपण काय इम बिम विकत नाही, काय नाही, तसलं काय नाही विकत.
हा, फक्त वरलं वरलं बडीशोप हे ते होतोय का धंदा?
वरलं वरलं हे बडीशेप हे
बरं,
होतो दोनशे तीनशे चारशे होतो, त्यातनं माल भरायचा.
कुठं राहताय?
हे काय इथं राहतो.
तिथंच असताय का?
हा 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 हा,
झोपायचं ते सगळं इथंच फुटपाथवरतीच? काय कोण येत नाही, कोण काय म्हणत नाही का?
कोण नाही काय म्हणत.
काय नाही, कोण त्रास देत नाही, काय नाही.
हा हा,
हे आता इथं राहत असताय, काय चोरीला बिरीला वस्तू बिस्तू जाते?
चोऱ्या होत्या त्या माझ्या जात्या ते होत्या ते.
कुठे येते का चोऱ्या?
एकदा माल गेला, एकदा पैसे गेलं,
किती गेलो?
एकदा गेलं साठवून साठवून ठेवलेलं बाराशे रुपये गेलं.
हम्म.
आणि एकदा अकराशे तेराशे रुपयाचा माल गेला.
बर.
सिगरेट नेलं.
हा, कुणी करतोय ही
हे बुरटी चोर लोक इथली आसपासची जवळची बाहेरची काय चोर लोकांना काय आहे घरकादार कुठं खाणं.
बुरटी इथलीच? अडचणी काय येतात का अडचणी?
अडचणी काय जावं, हे झोपायचीच अडचण आहे ना फक्त. खोली बिली नाही ना आपल्याला, खोली बिली नाही ना इथं.
हा हा,
भाड्याची खोली घेऊन काय परवडणार आहे का मला?
भाड्याची खोली परवडणार. आता हे कमवून कमवून काय करायचं?
आहे का त्या पोरांना द्यायचं बा भावाच्या पोरींना
भावाच्या पोरांना द्यायचं. आणि तुमचं कुठलं काय विचार केलाय का?
तस. आता काय करू विचार आता?
हा, किती आहे वय?
हा आता वय त्रेपन्न
वय किती आहे? त्रेपन्न वय आहे.
चोपन्न लागल आता ऑगस्ट.
हे काय गळ्यामध्ये हे काय
ही माळा देवाच्या.
माळ आहे घेऊन
हा पहिल्यापासून माळकरी आहे ना मी.
माळ खरे का? तिकडनं इकडं कधी आला?
मी बघा ना त्र्याऐंशीला एक्क्याऐंशीला आलो असेल, एक्क्याऐंशी ब्याऐंशीला
हा, एक्क्याऐंशी ब्याऐंशीला. तेव्हापासून पुण्यातच,
पुण्यातच.
तिथंच राहायचं, तिथंच काय काय मैत्री बित्री झाली का नाही आल्या?
हा मैत्री बित्री आपण नाही कोणाला सांग करत, कारण आपल्याला तसली सवयच नाही आहे.
हा, काहीच नाही का?
हा हा तसली सवय नाही आपल्याला. तंबाखू चहा आणि जेवण आपण नशापाणी कुठली करत नाही, आपल्याला ते आवडत बी नाही, ते आपल्या बुद्धीला बी पटत नाही तसलं.
हा, हम्म. आता ही सायकल आहे, सायकल कोणी दिली?
सायकली आई वडिलांनी घेतलेले आहे सातशे रुपयाची त्या काळात. आणू तुम्ही तेरा वर्षाचा.
तुम्ही तेरा वर्षाचा असताना त्यावेळी ही सायकल घेतली, अजून ती सायकल साथ देते तुम्हाला.
हा ही सायकल तीच तीच सायकल चालली.
आणि ही ही कधी बनवून घेतला ही ही व्यवसाय याच्यावर?
हे बरेच दिवस झाला सध्याला, दोन तीन बाऱ्या बदलले सर.
आता पहिल्यांदा तुम्ही सायकल घेतला, सायकल नंतर आहे ना हा व्यवसाय पोटा पाण्याचा जो आहे जुगाड.
हा हे का हे तीन बाऱ्या सडलं, तीन बाऱ्या नवीन टाकले, तीन चार बाऱ्या.
हा, पहिल्यांदा सुरुवात कधी केली ती?
पहिल्यांदा सुरुवात बघा एक्क्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशीला केली असेल.
चौऱ्याऐंशी पासून हा व्यवसाय चालतो.
हा ही सायकल पैसे दे गा घरदार ते गावाला आहे, बारकं घर आहे, त्यात ते भाव राहतो एक.
शेती बीती काय नाही का? घरदार काय? हा हा,
मी इकडंच असतो,
तिकडच घरी
घरी गावा तरी जातो वर्षाला दोन वर्षाला.
वर्षाला दोन वर्षाला, बाकी काय नाही. तर दर्शक ही काय म्हणलं नाव काय म्हणलं?
हनुमंतराव जाधव,
हनुमंतराव जाधव. आणि कुठून? फलटण.
फलटण, जिल्हा सातारा, तालुका फलटण.
नमस्कार दर्शको, सध्या जर बघितलं तर आहे ना हा मनपाचा परिसर आहे आणि एक वेगळी स्टोरी आहे यांची. गेले खूप वर्षापासून ते हा जो तीन चाकाची जी सायकल आहे त्याच्यावरती ते जे आहेत ते वस्तू ते या ठिकाणी विकतात. त्या ठिकाणी माती पण आहे जे खातात माती. आणि जे मोबाईल ॲक्सेसरी आहेत ते या ठिकाणी अ, विकण्याचं अ, ते व्यवसाय करतात. इकडे बघा, पुण्याच्या शेजारी गड जेजुरी हा त्यांचा नंबर आहे. अ, अशाच वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो आणि वेगवेगळी स्टोरी आपण या ठिकाणी करत असतो. सध्या आपण मनपा परिसरामध्ये आहे पुण्याच्या. पुन्हा एक वेगळी स्टोरी मी तुमच्यासाठी अशीच घेऊन येतो. तोपर्यंत Bedhadak charcha होती. धन्यवाद.